नमस्कार मंडळी, मी पूजा, पूजा मराठी रेसिपीमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने झटपट 10 मिनिटात गाजराचा हलवा बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी मी इथे अर्धा किलो गाजर घेतलेले आहेत. सर्वात अगोदर आपल्याला गाजराचा हलवा बनवताना गाजर स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत व गाजराच्या वरची साल जे आहे ते आपल्याला चाकूच्या साहाय्याने ह्या पद्धतीने काढून घ्यायचे आहे. तर मी इथे गाजराची साल काढून नाही घेतलेली, तर फक्त दोऱ्याच काढून घेतलेल्या आहेत. तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही वरची साल काढून घेऊ शकता. तर आपल्याला ह्या पद्धतीने गाजराच्या वरच्या दोऱ्या काढून घेतलेल्या आहेत व खिसणी घेऊन आपल्याला गाजर खिसून घ्यायचे आहेत. तर गाजर खिसताना उभ्या आकारात असे लांबसर पडावे असे खिसून घ्यायचे आहेत. तर बघू शकता अगदी ह्या पद्धतीने मी हे गाजर खिसून घेते. तर ह्या पद्धतीने आपल्याला सर्व गाजर खिसून घ्यायचे आहेत. तर बघू शकता इथे सर्व गाजर मी इथे भांड्यामध्ये खिसून घेतलेले आहे. तर आपण आता ह्याचा हलवा बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवून घेतलेले आहे. कढई छान गरम झाली की त्यामध्ये खिसून घेतलेले आपल्याला गाजर घालायचे आहेत. गाजर खिसून घेतलेले घालून घेतले की त्यामध्ये आपल्याला 2 चमचे साजूक तूप घालून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला तुपाचे प्रमाण जरा जास्तच आवडत असेल तर तुम्ही 4 चमचे तूप घातले तरी चालते. तूप घातले की आपल्याला 2-3 मिनिट हा गाजराचा हलवा परतून घ्यायचा आहे, पण मी ते परतून घेतलेलं नाही. त्यामध्ये अर्धी वाटी दूध घालून घेतलेले आहे. दूध घातल्याच्या नंतर आपल्याला छान हे शिजून द्यायचे आहे. तर माझ्याकडून इथे साखर टाकताना व्हिडिओ स्किप झालेला आहे. तर ह्यामध्ये मी अर्धी वाटी साखर घालून घेतलेली आहे. तर साखर घालून घेतल्याच्या नंतर थोडेसे केसरच्या काड्याही घालून घेतलेल्या आहेत व आपल्याला हे व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे व दूध व पाणी आटेपर्यंत आपल्याला गाजराचा हलवा शिजून घ्यायचा आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने छान असं मी ह्या गाजराचा हलवा शिजून घेणार आहे. तर छान इथे गाजराचा हलवा शिजत आला की त्यामध्ये मी विलायची पावडर घालून घेतलेली आहे. विलायची पावडर घातली की आणखी विलायची पावडर 2 मिनिट मिक्स करून घेते. ह्या पद्धतीने विलायची पावडर मिक्स करून झाली की त्यामध्ये मी इथे काजू व बदामाची पावडर घालून घेतलेली आहे. तुमच्याकडे असेल तर तुम्ही घातली तरी चालते, नाही घातली तरी चालते. तर ह्या पद्धतीने काजू बदामाची पावडर घालून घेतली की व्यवस्थित अशी मिक्स करून घेतलेले आहे. किंवा तुमच्या घरात खवा असेल तर तुम्ही खवाही गाजराच्या हलव्यामध्ये घाला, चव खूप छान येते. तर ह्या पद्धतीने आपला गाजराचा हलवा छान शिजलेला आहे व एका भांड्यामध्ये बाजूला काढून घेतलेला आहे. तर बघू शकता अगदी मस्त छान असा गाजराचा हलवा बनवून तयार झालेला आहे. त्यावर मी इथे थोडेसे काजू व बदामाचे तुकडे घालून घेतलेले आहेत. तर अगदी मस्त झटपट अगदी 10 मिनिटात आपला गाजराचा हलवा बनवून तयार होतो. तर अगदी सोपी रेसिपी आहे. तर तुम्ही एकदा ह्या पद्धतीचा गाजराचा हलवा नक्की बनवा व चवीलाही खूप छान लागतो. ज्या त्या सीझनमध्ये आपण जे ते पदार्थ करून खाल्ले पाहिजेत.
हिवाळा चालू आहे आणि हिवाळ्यामध्ये भरपूर सारे गाजर बाजारामध्ये येतात, तर त्यावेळेस तुम्ही ह्या पद्धतीचा गाजराचा हलवा नक्की बनवा. अगदी सोपी रेसिपी आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग नवीन व्हिडिओच्या रेसिपीमध्ये नंतर भेटूया, तोपर्यंत बाय बाय.